पात्रवाचन, रोल रीडिंग. यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागेल? तर यासाठी आपल्याला संवादात्मक गोष्टींची पुस्तकं हे साहित्य लागणार आहे. आता यामधून आपण कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो? तर प्रत्येक जणांनी संवादाचा एखादा पाठ घ्यावा आणि त्या पाठातील प्रत्येक जणांना एक पात्र संवादाचे वाचन करून आणि त्या वाचनाचे सादरीकरण. हा उपक्रम, ही कृती घेतल्यामुळं मुलांचं गमतीशीर पद्धतीने वाचनाचा सराव होतो.
आता यानंतरची कृती आहे पात्रवाचन म्हणजे रोल रीडिंग. यासाठी लागणारं साहित्य आहे संवादात्मक गोष्टी किंवा पाठ किंवा एखादा परिच्छेद. आता हा जो उपक्रम आहे तो आपण प्रत्येकजण एक पात्र घेऊन एखाद्या संवादाचे वाचन आणि त्याचे सादरीकरण करतो. यासाठी माझ्या वर्ग तिसरीतील विद्यार्थिनी संवादाचं एका पाठाचं त्या वाचन करत आहेत. या पाठाचं नाव आहे वासाची किंमत.
नमस्कार, माझे नाव शेख माहिना सर.
नमस्कार, माझे नाव मोरे मोनिका सुखदेव.
नमस्कार, माझे नाव माने ज्ञानेश्वरी धर्मराज.
नमस्कार, माझे नाव भक्ती गणेशकर आहे. नमस्कार, माझे नाव करळे समर्थ बाळनाथ.
कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई-बाबाही जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई-बाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मागापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे.
अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू भग्यांची गर्दी जमली.
काय माणूस काय माणूस आहे हा, नेहमी असाच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून झालेले झालेल्या चिल्लर पैशांची पिशवी थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवाईपाशी आल्या. हातातली चिल्लर पैशाची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ असा आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे. कुठले कसले पैसे कुठून मिळाले? अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज बरोबर की नाही?
बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवाईचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र एकटीच पिशवी पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.
धन्यवाद.
धन्यवाद.